तर नमस्कार गाववाल्यानू, मस्त घरात झाला लगीन आमच्या. आमची नवीन नवीन वहिनी, आमची नवरी घरात इलेली. तर आम्ही विचार केलो काहीतरी बनवूया. सो आम्ही त्या दिवशी विचार केलो की पोपटी बनवण्याचो. माझी भावंडा बोलली की पोपटी बनवूया आणि त्याच्यासोबत चिकनचो रस्सो भातासोबत खाऊ. तर सगळी तयारी आमची पाटल्या दाराक सुरूच होती. पाटल्या दाराक खाऊ जेवण करूची मजा एक वेगळीच असता. ॲक्च्युली आमच्या घरात नॉनव्हेज बनणार नाही, सो आमका सांगून दिल्याने की काय ता पाटल्या दाराक जाऊन तुम्ही काय ता करा. मग मस्तपैकी अशी आमची पोपटी बनवून रेडी होती. माझ्या भावंडांनी मस्त बनवलेल्याने टेस्ट पण त्याची खूप छान लागत होती. पूर्ण व्हिडिओ करूक नाही, कारण की मी बाकी पण कामात होते, त्यामुळे माका पूर्ण व्हिडिओ करूक जमत नाही. आणि बाहेर काम पण एवढा होता ना, त्यांचं कामं चाललेली, सो मी मध्ये मध्ये जात नव्हते त्याच्या. सो म्हटलं एक आपलं शेवटचोच मस्त पोपटीचो व्हिडिओ बनवूया आणि तोच तुमच्यासोबत शेअर करूया. आणि त्याच्यानंतर मस्त मस्त ही बनवली पोपटी आम्ही पाटल्या दाराक बसून खाल्लो भावंडांनी.